आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला छंदाचा विचार करायचा आहे. छंदाचे दोन प्रकार पडतात, संसारिक छंद आणि दुसरा परमार्थिक छंद. प्रत्येक मनुष्यास कोणत्या ना कोणत्या प्रकारचा छंद असतो. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, बहुता छंदाचे बहु असे जन, नये वाटू मन त्यांच्या सवे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, या जगामध्ये अनेक प्रकारचे अनेक लोक आहेत. अनेकांच्या आवडी वेगळ्या आहेत, अनेकांचे छंद वेगळे आहेत. प्रत्येकाच्या आवडीनुसार आपलं मन गुंतवणं योग्य नाही. कुणाला सिनेमाचा छंद असतो, कुणाला सुगंधी द्रव्याचा छंद असतो, कुणाला केसांचा छंद असतो, तर कुणाला स्त्रीचा छंद असतो. चला तर ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये याबद्दल काय बोलतात जाणून घेऊ. त्यापूर्वी कमेंटमध्ये सर्वांनी रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्ञानोबाराय म्हणतात, काहींना स्त्रीचा छंद असतो. चित्त आराधी स्त्रियेचे आणि तियेचे छंदे नाचे, माकड गारुड्याचे होय तैसे. ज्ञानोबाराय म्हणतात, एखाद्या पुरुषाला स्त्रीचा छंद लागला की तो तिचं चिंतन करतो, तिच्या म्हणण्यानुसार वागतो. ज्याप्रमाणे एखाद्या गारुड्याचं माकड असेल, ते माकड जसं त्याच्या म्हणण्याप्रमाणे नाचतं, तसा तो पुरुष त्या स्त्रीच्या म्हणण्यानुसार वागतो. तैसे स्त्रीदेही जो जीवे पडोन या सर्व भावे, मी कोण काय करावे काहीच नेने. ज्ञानोबाराय म्हणतात, एखादा पुरुष त्या स्त्रीमध्ये आसक्त झाला की कायेन वाचेन सर्व इंद्रियांना तिला समर्पित होतो. मी कोण आहे आणि मी काय केलं पाहिजे, माझं कर्तव्य काय आहे याचा त्याला विसर पडतो. काहींना अतिशय घाणेरडे छंद असतात, ते स्वतःचंही आयुष्य बर्बाद करतात आणि त्यांना कोणाची पर्वाही नसते. तुकाराम महाराज म्हणतात, मूर्ख लोकांना लावण्याचा छंद असतो. पारखी तो जाणे अंतरीचा भेद, मूढ जना छंद लावण्याचा. काहींना लावण्याचा छंद, काहींना धन संचय करण्याचा छंद. ज्ञानोबारायांनी या बाबतीत अतिशय सुंदर उदाहरण दिले. मदालसा आपल्या मुलांना उपदेश करते, सांडी रे सांडी बाळा, सांडी संसार छंदो, माशिया मोहळ रे रचेला कंदो, झाडून आणि किनेला तया फुकटची वेधो, तैसा उपदेश होईल तुझ आनंदो. ज्ञानोबाराय म्हणतात, मधमाशी मध गोळा करते, पण मध गोळा केल्यानंतर कोणीतरी दुसराच मनुष्य येतो आणि तो मध घेऊन जातो, तिला मात्र काही मिळत नाही. तसे काही पुरुष फक्त धनाचा संचय करतात, पण शेवटी मात्र त्याचा उपभोग न घेताच मरण पावतात.
सुभाषितकार अतिशय सुंदर वर्णन करतात. सुभाषितकार म्हणतात, पिप्पलिकार्जितम धान्यम मक्षिका संचितम मधु लुब्धेन संचितम द्रव्यम समूलम विनश्यति. सुभाषितकार म्हणतात, मुंग्या धान्याचा संचय करतात, धान्य साठवतात. मधमाशी मधाचा संचय करते. लोभी मनुष्य धनाचा, द्रव्याचा संचय करतो, पण शेवटी मात्र त्याचा उपभोग न घेता समूल विनश्यती, सगळं त्या ठिकाणी नाश पावतं आणि याचाही नाश होतो. म्हणून मनुष्याला छंद हा परमार्थाचा असावा. पण महत्वाचा मुद्दा असा आहे, जोपर्यंत संसाराचा छंद सुटत नाही तोपर्यंत परमार्थाचा छंद लागत नाही. महाराज म्हणतात, सांडे संसाराचा छंद मग परमानंद पावशील. कारण बाकीचे छंद हे नाशवंत आहेत. म्हणून आपल्याला छंद कोणता लागावा तर अविनाशी परमात्म्याचा छंद आपल्याला लागला पाहिजे. कारण गोड एक आहे अवीट गोविंद आणि कहे छंद नाशिवंत. बाकीचे छंदाचा नाश होणार आहे, परमात्म्याचा छंद हा अनंत काळापर्यंत आपल्या सोबत राहणार आहे. आणि म्हणून संसाराचा छंद सोडून परमार्थाचा छंद आपल्याला लागावा. आता दोन नंबर, परमार्थाचा छंद. परमार्थाच्या छंदामध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. काहींना वाचनाचा छंद, काहींना पाठांतराचा छंद, काहींना साधुत्व दाखवण्याचा छंद. उदाहरण, एक संन्याशी महात्मा होते. त्या महात्म्याच्या एका संसारिक शिष्यानं दाढी वाढवली. उद्देश फक्त हाच की लोकांनी मला साधू म्हणावं, साधूंनी मला म्हणावं, या उद्देशानं त्यानं दाढी वाढवली. गुरुजींना विचारलं, का रे बाबा, कशासाठी दाढी वाढवली? त्याला काही उत्तर आलं नाही. त्याचं कारण, त्याचा उद्देश फक्त एकच होता की लोकांनी मला साधू म्हणावं. हा साधुत्व दाखवण्याचा छंद. पण पण तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला यापैकी एकही छंद नाही. काहींना तप करून त्या परमात्म्याला प्राप्त करून घेण्याचा छंद. पण तुकाराम महाराज म्हणतात, करोत तपादी साधने कुणी साधोत गुरांजने, आम्ही नवजो तया वाटा नाचो पंढरीच्या ओहटा. पावोत आत्मस्थिती कुणी म्हणोत उत्तम मुक्ती, तुका म्हणे छंद आम्हा हरिदासा निंद्य. या अभंगामध्ये तुकोबाराय काय म्हणतात जाणून घेऊ. तुकाराम महाराज म्हणतात, कुणी तपादी साधना करून त्या परमात्म्याला प्राप्त करून घेण्याचा छंद बाळगतो, कुणी आपला देह अग्नीला समर्पित करतो, पण आम्ही या भानगडीत पडत नाही, आम्ही या वाटेला जाणार नाही. मग आम्ही आनंदाने नाचत गात त्या पंढरीला जाऊ आणि त्या पांडुरंग परमात्म्याला पाहू. तुकाराम महाराज यापुढे म्हणतात, कोणाला आत्मस्थिती जरी प्राप्त झाली किंवा कुणी जर म्हटलं या छंदानं मुक्ती प्राप्त होते तरी सुद्धा आम्हाला ते निंद्य आहेत, आम्ही त्या छंदाचा स्वीकार करत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे छंद आम्हा हरिदासा निंद्य. त्या परमात्म्याचं नाम सोडून आम्हाला दुसरा कोणताही छंद नाही. तुकाराम महाराजांनी वर्णन केले, बरवा हाची छंद वाचे गोविंद गोविंद. त्या परमात्म्याचं नामचिंतन करणं हा छंद आवडीचा आहे. तुकाराम महाराजांचं चरित्र फार प्रसिद्ध आहे. एक वेळ एक ब्राह्मण तुकाराम महाराजांच्या घरी गेला. तुकाराम महाराजांच्या पत्नीला विचारलं, तुकाराम महाराज कुठे आहेत? तुकाराम महाराजांच्या पत्नीने सांगितलं, ते शौच आदी क्रियेसाठी गेले. ब्राह्मण धावत धावत त्यांच्याकडे निघाला. तुकाराम महाराज शुद्ध न होताच विठ्ठल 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 नामचिंतन करत होते. ब्राह्मण गेला आणि तुकाराम महाराजांना म्हणायला लागला, अहो अजून शुद्ध झाला नाहीत, पवित्र होऊन त्या पांडुरंगाचं चिंतन करायचं असतं. त्यावेळेला तुकोबारायांनी फार गोड उत्तर दिलं. तुकाराम महाराज म्हणतात, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा लागलासे. माझी वाचाच माझ्या हातात राहिली नाही, एवढा त्या नामाचा छंद लागलाय. म्हणून मनुष्याला या जीवाला छंद त्या परमात्म्याचा लागला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.